नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, 263 जागा सुटलेल्या आहेत विविध पदांच्या. कशा संदर्भात आहे आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. या ठिकाणी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, चॅनलला Subscribe करा, लाईक करा आणि शेअर करत चला. चला तर स्टार्ट करूया. या ठिकाणी बघा, महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय मुंबई, संचालनालय वैद्यकीय शिक्षण संशोधन मुंबई अंतर्गत शासकीय महाविद्यालयातील मिरज सांगली या ठिकाणी बघा, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज या ठिकाणच्या जागा आहेत. आरोग्य शिक्षण पथक तासगाव, अधिष्ठाता कार्यालय पंढरपूर रोड मिरज या ठिकाणी जागा सुटलेल्या आहेत 263 पदांच्या आहेत. या ठिकाणी बघा, 20/8/2025 ही ॲडव्हर्टाइजमेंट सुटलेली आहे. ॲडव्हर्टाइजमेंट क्रमांक दिलेला आहे, तुम्ही चेक करून घ्या. या ठिकाणी वर्ग 4च्या आहेत, गट ड मधले आहेत, या वर्ग 4च्या आहेत. आपण सर्व ॲडव्हर्टाइजमेंट बघणार आहोत. तुम्हाला सखोल माहिती कोणत्या वेबसाईटवर भेटणार आहे तर www.gmcmiraj.education.in वरती किंवा sangli.gov.in या संकेतस्थळावरती भेटून जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला ती लक्षात ठेवायची. या ठिकाणी बघा, संस्थेचं पहिलं नाव जे होतं शासकीय महाविद्यालय मिराज इथल्या जागा आहेत. याच्यामध्ये बघा, पहिलं पदनाम दिलंय, संस्थेचं नाव दिलंय, वेतन श्रेणी आणि एकूण रिक्त पदसंख्या. तुम्ही वेतन श्रेणी चेक करून घ्या. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज हे संस्थेचं नाव राहणार आहे. पहिलं पद आहे शिपायाचं, तर 6 पदे आहेत या ठिकाणी. शवविच्छेदन परिचर्चा 4 पद या ठिकाणी आहेत. शवविच्छेदन कक्ष परिचर्चा 6, प्रयोगशाळा परिचर्चा 5 आहेत. प्रयोगशाळा सेवकच्या या ठिकाणी 2 आहेत. या ठिकाणी चतुर्थ श्रेणी कर्मचारीच्या 3 आहेत. वसतिगृह सेवकच्या या ठिकाणी 11 आहेत. सुरक्षा रक्षक या ठिकाणी 7 आहेत आणि अंधारखोली परिचर यांच्या या ठिकाणी 3 आहेत. तर टोटल मिळून या ठिकाणी 47 जागा आहेत. व्यवस्थितरित्या तुम्ही चेक करून घ्या त्यांची वेतन श्रेणी सुद्धा. खाली यायचं आहे, खाली बघायचं आहे. सेकंड आहे संस्थेचं नाव शासकीय महावैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज. ठीक आहे, इथे दिलेलं आहे, तुम्ही चेक करून घ्या. पहिलं पद आहे या ठिकाणी शिपायाचं, त्याला 5 या ठिकाणी जागा आहेत. दुसरं पद आहे कक्षसेवक रुग्णसेवकचं, 14 जागा आहेत. औषध वितरक सेवकच्या या ठिकाणी 6 जागा आहेत. बाह्य रुग्ण सेवकच्या या ठिकाणी 3 जागा आहेत. अपघात विभाग सेवक याच्या या ठिकाणी 5 जागा आहेत. शस्त्रक्रिया परिचर्चा 8 जागा आहेत. अंधार खोली परिचर्चा 1 जागा आहे. क्ष किरण या ठिकाणी 1 जागा आहे. रक्तपेढीची 3 जागा आहेत. रुग्णपटवाहकच्या 3 जागा आहेत. सहाय्यक स्वयंपाकीच्या या ठिकाणी 1 पद आहे. सुरक्षा रक्षक पहारेकरीच्या 6 जागा आहेत. माळी यांच्या 1 जागा आहे. धोबीच्या 2 आहेत. न्हावीच्या 2 आहेत. प्रयोगशाळा परिचर्चा या ठिकाणी 16 जागा आहेत.
त्यानंतर बघा या ठिकाणी व्रणोपचारक याच्या 2 जागा आहेत आणि स्वयंपाकी यांच्या एकूण 1 जागा आहे. अशा मिळून 80 जागा आहेत त्या ठिकाणच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज. 3 नंबरचं जे आहे या ठिकाणी संस्थेचं नाव पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली. या ठिकाणी संस्थेचं नाव आहे. पहिलं आहे कक्षसेवक 51 जागा आहेत, पहारेकरी 13 जागा आहेत, शिपाई या ठिकाणी 10 जागा आहेत, क्षकिरण सेवकच्या 6 आहेत, स्वयंपाकीच्या 7 आहेत, बाह्य रुग्णसेवकच्या 3 आहेत, धोबी यांच्या 5 आहेत, दवाखाना सेवकच्या या ठिकाणी 3 आहेत, शस्त्रक्रिया सहाय्यकच्या 4 आहेत, या ठिकाणी स्वयंपाकी मदतनीसच्या 3 आहेत, शस्त्रक्रिया गार सेवक याच्या 3 आहेत, व्रणोपचारक याच्या 4 आहेत. या ठिकाणी खाली बघा रक्तपेढी सेवकच्या या ठिकाणी 3 आहेत, उद्यवाहन चालक असेल 3 आहेत, माळी यांच्या 2 आहेत, प्रयोगशाळा सेवकच्या 2 आहेत, नाभिकच्या या ठिकाणी 2 आहेत, मिश्री कम्प्युटरच्या 1 आहे, कार्यशाळा परिचरच्या 1 आहे, पाणीवाल्याच्या 1 आहे आणि शिंपीच्या 1 आहेत. टोटल मिळून या ठिकाणी बघा 128 जागा आहेत. व्यवस्थितरित्या चेक करा, कोणतीही जागा मिस होऊन देऊ नका. कशाच्या काय तुम्ही एलिजिबल आहात का नाही चेक करायचे. 3 नंबरची संस्था आहे आरोग्य शिक्षण पथक तासगाव इथलं. शिपायाच्या 1 आहे, प्रयोगशाळा परिचरची 1 आहे, दंत परिचरची 1 आहे, स्वच्छता सेवकची 3 आहे, स्त्री कक्ष सेविका आया याचे 2 आहेत, टोटल 8 जागा आहेत. या ठिकाणी बघा अशा पद्धतीने 263 पदांच्या या सर्व जागा आहेत. तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या. ऑनलाईन मध्ये तपशील असा आहे की सुरू झालेली आहे 22ला, सुरू होण्याचा दिनांक आहे 14/9/2025 पासून अर्ज नोंदणी, लक्षात घ्या ॲडव्हर्टाइजमेंट आता आली आहे पण नोंदणी 14/9/2025 पासून सुरू आहे. अंतिम तारीख बघा 4/10/2025 आहे, म्हणजे वेळ आहे याला, ठीक आहे. ऑनलाईन शुल्क भरण्याचं सुद्धा 4/10/2025 पर्यंत आहे आणि उपलब्ध प्रवेश प्रमाणपत्र परीक्षेच्या 10 दिवस आधी होणार आहे, ठीक आहे. ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला वरती मी सांगितलेलं आहे कोणत्या याच्यावरती तुम्हाला भेटणार आहे, इथं सुद्धा दिलेलं आहे, तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने बघा हे महत्त्वाच्या जागा सुटलेल्या आहेत याच्यामध्ये, तर तुम्ही ते चेक करून घ्या. आणि याच्या ठिकाणी तुम्ही नेक्स्ट अपडेटसाठी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.